शांततेच्या एका क्षणी मी डोळे मिटतो आणि खोल श्वास घेतो. मी आज जी कमावलेली आहे ती आयुष्य कल्पना करतो, एक आयुष्य जी उत्तम आरोग्य, यश, संपत्ती, भरभराट आणि आनंदाने भरलेली आहे. प्रत्येक खोल श्वासासह मी माझ्या शरीराला आणि मनाला शांत होण्याची अनुभूती घेतो, जसे की अंतर्मनात शांततेची एक लहर पसरत आहे. आज हे आरोग्य, यश, संपत्ती, भरभराट आणि आनंदाचे आयुष्य माझे वास्तव आहे. माझ्या सभोवताली असलेली भरभराट त्या उज्ज्वल आणि विश्वासार्ह आयुष्याची साक्ष देते जी मी निर्माण केलेली आहे, जिथे सर्व काही शक्य आहे. या क्षणाला सजीव करताना मी एका मजबूत, आरोग्यदायी आणि ऊर्जावान शरीराची अनुभूती घेतो, स्पष्ट, शांत आणि दृढ आत्मविश्वासाने परिपूर्ण मन. माझ्या सभोवतालचे वातावरण आणि माझ्या घराचे स्वरूप माझ्या जीवनशैलीची सुंदरता आणि यश प्रतिबिंबित करते. माझे काम केवळ एक व्यवसाय नाही, ते माझ्या आवडी आणि उद्देशाशी सखोलपणे जोडलेले आहे. मी जे काही करतो ते इतरांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवते आणि मला एक खोल समाधान मिळवून देते. माझे प्रयत्न आणि यश फक्त माझ्या फायद्यासाठी नाहीत, तर जगाच्या व्यापक कल्याणातही योगदान देतात. आज माझी आर्थिक स्थिरता पूर्ण आणि अडथळा न होणारी आहे. माझे जीवन कोणत्याही भीती किंवा चिंतेपासून मुक्त आहे आणि मी माझे संसाधने स्वातंत्र्याने आणि जबाबदारीने वापरतो. हे मला सामर्थ्य देते आणि माझ्या सभोवतालच्या लोकांना अधिक समृद्ध जीवन जगण्यास सक्षम बनवते. माझे जीवन यश, संपत्ती, आरोग्य, भरभराट आणि आनंद यांचे एक उत्कृष्ट मिश्रण आहे. समाधान आणि आनंद यांचे एक सुसंवादी एकत्रीकरण. माझे संबंध खोल, अर्थपूर्ण आणि प्रेम व परस्पर आदराने परिपूर्ण आहेत. मी माझ्या जवळच्या लोकांचा प्रेम आणि आदर अनुभवतो. माझ्या प्रियजनोसोबत घालवलेला प्रत्येक क्षण आनंदाने भरलेला असतो. ते माझ्या सामर्थ्याचा स्रोत आहेत, जसे की मी त्यांच्यासाठी आहे. मी एका उद्देशाने पूर्तता आणि मला मार्गदर्शन करणाऱ्या या मूल्यांसह पुढे जातो. ही जुलवाजुलव माझ्या जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये सातत्याने वाढ आणि प्रगती आणते. ही समृद्ध आणि यशस्वी जीवन जी मी जगत आहे, एक मजबूत, आरोग्यदायी शरीर आणि स्पष्ट आत्मविश्वासाने परिपूर्ण मन माझ्या अंतर्मनाची प्रचंड शक्ती दर्शवते. सर्व काही शक्य आहे कारण माझे अंतर्मन नेहमीच माझ्या फायद्यासाठी कार्य करते. प्रत्येक सकारात्मक विचार, प्रत्येक स्पष्ट दृष्टिकोन आणि प्रत्येक दृढ विश्वास माझ्या अंतर्मनात खोलवर रुजतो आणि एक सामर्थ्यशाली वास्तवात रूपांतरित होतो.
माझे नाते प्रेम, सन्मान आणि परस्पर सहकार्याने भरभराट होते. ते माझ्या आनंदाचा स्रोत आहेत आणि माझ्या उद्दिष्टांची पूर्तता करतात. माझे घर हास्याने भरलेले आहे आणि मी माझ्या प्रियजनोंसोबत घालवलेला वेळ प्रत्येक क्षणाला आणखी घट्ट करतो. मी या क्षणांमध्ये पूर्णपणे उपस्थित आहे, त्यांच्या सौंदर्याचा आणि माझ्या आयुष्यातील त्यांच्या महत्त्वाचा आदर करतो. प्रत्येक दिवसाच्या शेवटी मी विश्रांतीच्या क्षणांमध्ये आनंद आणि शांतता शोधतो. एक छंद जोपासणे असो, निसर्गाचा आनंद घेणे असो किंवा फक्त शांततेचा अनुभव घेणे असो, मला एक शांततेची अनुभूती होते जी मला उंचावते. माझे जीवन सकारात्मकता आणि समृद्धीने भरलेले आहे आणि माझा आतला आत्मविश्वास बाहेरून झलकतो, माझ्या सभोवतालच्या लोकांना प्रेरित करतो. या भावना मी संपूर्णपणे स्वीकारतो, हे जाणून की माझे अंतर्मन त्यांना सत्य म्हणून स्वीकारते. ही असीम शक्ती माझ्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्राला आकार देत आहे, मला अधिक सकारात्मकता आणि समृद्धीकडे नेते. एक खोल कृतज्ञता, मानसिक स्पष्टता आणि उत्तम आरोग्य मला जिवंत आणि ऊर्जावान वाटण्यास मदत करते. माझ्या सभोवतालच्या शांततेचा अनुभव हे माझ्या वास्तवाचे सत्य आहे. मी हळूहळू माझे डोळे उघडतो आणि माझ्या अंतर्मनाच्या असीम शक्तीला ओळखतो. ते आधीच मला एक यशस्वी आणि आनंदी व्यक्ती बनवले आहे, जी प्रत्येक स्वप्न पूर्ण करू शकते.